नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर माझं सकाळचं जस्ट आवरलं आहे, फ्रेश वगैरे झाली, आता झाडझूड पण झाली आहे. वरच्या रूममध्ये झाडाचे बाकी तेवढं झाडून घेते आणि मग बाकीचं आवरते. देवपूजा वगैरे तर झाली माझी. मम्मी करताय देवपूजा इथं, ते बाहेर गेलं आहे फुलं आणायला. चला तोपर्यंत मी माझं आवरून घेते. आज आहे एकादशी, तर एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मागच्या एकादशीला मम्मी त्या पंढरपूरला गेल्या होत्या आणि आता ह्या एकादशीला आत्या पुलतांब्याला गेल्या. मम्मीला जायचं होतं पण संतोष वृंदावनला गेले, त्याच्यामुळे मम्मीचं जायचं राहूनच गेलं. आता जातील नंतर कधीतरी, पप्पाचा हात क्लिअर झाला का मग जातील दोघं पण. आत्या मग एकट्याच गेल्या दिंडीमध्ये. अच्युतम केशवम नाम नारायणम कृष्ण दामोदरम वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हे बघा मस्त देवपूजा झाली आत्ते मम्मीची. आज आत्या नाही, <laughs> मम्मीने केली देवपूजा. आज आत्या पण येतील, कारण की आज एकादशी, एकादशी झाल्यावर त्या येत राहते. आजच्या दिवशी दुपारपर्यंत येतील आत्या. चला बाकी सगळे घरं पुसून झाले, किचन झालं, वरचे रूम, पायऱ्या सगळं झालं. आता फक्त हॉल राहिला, हॉल पुसून घेते पटकन. हे बघा फक्त हॉल बाकी. आत्ताच माझे सगळे घरं वगैरे पुसून झाले. आता पप्पांना चहा घ्यायचा आहे, तर ते मला म्हणे चहा बनव. चहा बनवते, मग कपडे धुते, मग आमच्यासाठी खिचडी बनवते, कारण की खिचडी खायला आज मी आणि पप्पाच आहे, मम्मीला सोमवार आहे, ते सोमवारच्या दिवशी काहीच खाते नाही. चला मग घेते पटकन आवरून. मी सकाळी सकाळी कुठेतरी खबरेला चालले. कुठं चालले मम्मी?
सुनीता मामीची.
खबर कायची खबर आहे?
दुखत त्यांच्या म्हाताऱ्याचं.
अच्छा, मग भेटायला चाललंय का? त्याच्यासाठी हे घेऊन चाललंय. ओके. आणि अजून एक काम आहे आपलं.
काय?
अजून एक काम आहे ना,
दूध घेऊन यायचं.
दूध घेऊन यायचं आहे. आज आमच्या गाईनं दूधच पिळून नाही दिलं, ती मला मारी ती, त्याच्यामुळे तिनं जास्तच आगाऊपणा केला.
जास्त मग सांडूनच दिलं.
दूधच सांडून दिलं. मग मी त्यांना सकाळी फोन करून सांगितलं आम्हाला दूध ठेवा. मग आता मम्मी दूध आणायला चालले, दूध घेऊन येतील आणि त्यांना भेटून येतील. लवकर या, कुणी पाहुणे आले तर. चला मग मी तोपर्यंत येईल, तोपर्यंत मी धुणं बिणं धुवून घेते मस्त पटकन. चहा झालाय आता, तर फक्त धुणंच राहिलंय. धुणं झालं का मग पप्पाला मला खिचडी बनवायची. तोपर्यंत मम्मी पण येतील जाऊन. किती वेळ लागतो काय माहीत, लवकर या, अर्धा एक तासात.
अर्धा तासाच्या वर जाईल का?
अर्धा तास मी फोन करीन ना परत त्यांना, मग नाही आल्या लवकर तर.
हा, फोन कर म्हणजे टपकन येईल.
हा लवकर या.
फोन कर, बाटली भरला असेल तिने. तिची किटली द्यायला ना.
हा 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 चला मस्त रांगोळी तर काढून झाली, आता खिचडी बनवते. रांगोळी काढायची बाकी होती, रांगोळी काढली. मी शेंगदाणे भाजू राहिल्या फराळासाठी. आल्या का जाऊन?
अरे
बरं आहे त्यांचं.
बरं आहे ना.
खिचडीसोबत खायला हे बनवलं आहे. मला बटाटे कापून देते खिचडीसाठी, कारण की पप्पा आणि मी आम्ही दोघंच होतो. मग म्हटलं कापून बटाट्याचीच खिचडी करू, दोघांसाठी म्हटलं कशाला उकडायची. मग ते मला कापून देऊ राहिल्या. खिचडीसाठी शेंगदाणे ते बारीक करून घेतलंय, आता खिचडी बनवते. आता जेवण वगैरे झालं मस्त, किचन पण आवरून झालं, भांडे वगैरे सगळं आवरलं. आता मम्मी गेल्या वावरामध्ये, थोडं मग त्यांची मका निंदायची राहिली. पप्पाचं चालू आहे फोन पाहायचं काम. काय पाहू राहिले फोनमध्ये?
पिक्चर.
कीर्तन कधी?
हम्म.
कीर्तन कधी?
आता भजन झालं, कीर्तन दुपारून.
भजन कधी ऐकलं?
मोशिक नाही ऐकलं तू रांगोळी करीत तेव्हा. तेव्हा काय चालू होतं? <laughs>
हा,
हम्म.
मला तर ध्यानातच नाही राहिलं.
तेव्हा कैलास पवारचं भजन चालू होतं.
असं भजन कीर्तन काय माहिती कोण आहे, कोणाचं ऐका त्या.
विदर्भाचे, तिकडले विदर्भाचे गायक.
आमच्या माशांना ना काहीतरी झालंय, नुसते मरू राहिले. इथं माशांचा मालक घरी नाही, मालक आल्यावर आम्हाला बोलन, म्हणजे तुम्हाला मासे नाही पाहता आले का? आता ते मरू राहिले, त्याच्यात आमची काय चूक आहे? आम्ही त्यांना खायला टाकीतो, त्याच्यामध्ये काल मी पाणी टाकलं, सगळं करीतो, पण ते मरूच राहिले.
आता दोन काढले इथे मी.
त्याला आपण काय करू शकतो?
इकडे एक निघला आणि तिकडे दोन निघले.
तेच ना, ये नाही मरत आहे ते, गप्पी मासेच जास्त मरू राहिले.
हम्म.
काय होतंय काय माहित त्यांना, काही कळत नाही. एक तर माशांचा मालक घरी आल्यावर परत आम्हाला बोला, माय माशांकड माय झाडांकड लक्ष नाही देता आलं का? आता आम्ही तरी काय लक्ष द्यायचं बरं? त्या बाई कमळाचं झाड पण जळलं, हे पण जळलंय, यातली वॉटर लिली एक जळून गेली.
तिकडं त्याचे पण पानं जळू राहिले याचे. हे सगळे यांचे पानं कमच जळू राहिले तेच कळत नाही. कोणाची चेष्टा लागली का काय काही कळा नाही. हे बघा ना, ही पण वॉटर लिली गेली जळून. या बादलीतले लई मासे मरून गेले, काय झालं काहीच कळालं नाही. हिच्यातले जास्त मेले, यातले थोडेच मेले पण त्यातले खूप मेले. काय माहित काय होतंय. काळू तू पण एकादस धरली काय? भाकर नाही खाल्ली? ऐ एकादस धरली का तू? भाकर का म्हणून नाही खाल्ली मग? भूक नाही तुला? काय झालं? काय झालं तुला? भाकर का म्हणून नाही खाल्ली? काळू काय आजारी पडतो का काय माहिती, नाटक करतो. 8 एक दिवसातून एक दिवस असं राहतोच त्याचा, भाकर नाही खातो. काय होतं काय माहिती त्याला. तुमचं निंदायचं राहिलं होतं थोडं,
निंदायचं राहिलं.
झालं का?
झालं झालं.
असं अक्काजीला भेटायला गेलता काय?
आता गेली, आता गेली.
काय म्हणे मग अक्का? भाऊ बाबा गाडी चालूच घेऊन आली.
मग हो बाबा काय साधे काय आपले
तापड माणसं.
अप्पड माणसं आहेत.
आपला माणसं सुद्धा काल गाडी चालायची तयार होती.
कुठं?
छाती त्याला मी नेऊन घालतो म्हणे. हे हाताने असं होत नाही,
हा, हाताने चालू आहे ते.
चालायलाच पाहिजे होती, जाऊन द्यायला पाहिजे होतं आपलं.
पाणी आण उसत.
मी पाणी घेऊन येणार पण तुम्ही चालले घरी, मला आता जाऊ द्या.
नाही ना, असं एवढंच राहिलं होतं.
बरं पाणी प्यायचंय मम्मीला, पाणी देते धरा. हे झाड का म्हणून इकडं लोटलं? संतोषले बोला त्यांच्या झाडांना असं जागा बदलली का काय माहित त्यांना काय होतं.
काय होतं
लय सासूरवास होतो, झाडांची जागा नाही बदलायची काय काय. पप्पांनी जागा बदलली, बाहेर बसलो होते, घरात येऊन बसले पिक्चर पाहायला.
काय कोणता पिक्चर चालू होता?
काय माहित कोणता पिक्चर पाहिलं. दररोज एक पिक्चर पाहत्या. कालचं कोणतं पाहिलं तो विचारलं तरी देणार नाही राहायचं, फक्त पाहते.
भरपूर.
डोलपुरी त्यांनाच बरं ते पिक्चर आवडत्या.
टाइमपास.
टाइमपास करायचा काहीतरी. काय म्हणे मग अक्काजी?
काही नाही. लय झाली.
पाणी घेऊन गेल्या इकडून देऊन आणायला प्यायला.
हा का?
कीर्तन पाहू राहिले पा फोन इकडून सोफ्याला उशी बनवलं. इंदुरीकरचं कीर्तन चालू आहे दोघांचं.
इंदुरकरचं कीर्तन चालू आहे.
इंदुरीकरचं. आपला टीव्ही इकडं आल्याशिवाय.
इंदुरकर काय संपत?
हा टीव्ही इकडं आला की मग इंदुरीकर बाहेर जाईल.
<laughs>
इंदुरकर मग कोपऱ्यात.
इंदुरीकर कप
इंदुरकर टीव्हीत आहे बी.
टीव्हीत आहे, पण तुम्ही टीव्हीतल्या मालिका संपल्या तरी इंदुरीकर लागल ना.
मालिका संपत नाही ना.
संध्याकाळी 7 वाजेपासून 11 वाजेपर्यंत मालिका आहे.
लागत नाही टीव्ही.
मालिका नाही संपल्या मग कस काय होईल? आज संतोष आले का त्यांना पहिल्यांदा सांगावं लागल. टीव्ही आला तर बरं होईल लवकर, अजून उपयोग नाही आज झाला.
बंद झाला तर बरोबर. मग किती मालिका राहिल्या.
एवढ्या मालिका राहिल्या मम्मीच्या. मालिका नाही जेवण कमी जातं मम्मीला, एक भाकर दररोज.
नाही नाही, काही नाही.
मालिका
आवड आहे पण सवड नाही अशी गंमत झाली आता.
आवड आहे मालिकांची जास्त. मालिका फक्त ह्या दोघीच पाहत्या. कोणा संग आल्या आत्या? कोणा संग आल्या
फुलं उतरले.
आत्या? आल्या दिंडीतून घरी.
त्या सकाळीच ते शिवाच्या गाडीत आल्या का काय काय बाई, ते शिवाच्या गाडीतच आल्या वाटतं.
बॅग आत्याची. पायी पायी आले की तुम्ही?
कोणाची गाडी आली?
दर्शन झालं का तुमचं?
हा,
आज झालं का आज?
कालच झालं ना, आजच झालं.
तुम्ही त्या गाडीतच आले का मग महाराजांच्या?
हा.
सकाळी काठवणातून गारका देऊन आले.
हा.
म्हणलं जाऊ नका पाय दुखतो. नाही म्हणे येतो गारका देऊन, मोटर बिटर चालू करून येतो. म्हणलं बरं. फराळच केलं का? सोमवार आहे आज. चहा प्यायचा का?
केळं खाली दोन.
चहा प्यायचा? आत्या दिंडीतून आल्या, त्यांना पण सोमवार, त्यांना पण काही खायचं राहत नाही. मग चहा बनवते मी त्यांच्यासाठी. हे केळे वगैरे खात्या पण फळांनी काय होतं, त्या थकून आले, मग चहा बनवते. चला 4 वाजले तर मी आता आमच्या सर्वांसाठी चहा बनवते. मम्मी त्या काय आज झोपल्या नाही, बसले होते, त्यांना आज झोपच नाही आली. आत्या आले, आत्या झोपले आणि आमच्या अक्काजी, माझ्या मोठ्या सासूबाई त्या पण आल्या आज त्यांच्या वावरामध्ये. त्या मनमाडला गेलेल्या होत्या, मग त्यांच्या वावरात थोडंसं निंदायचं वगैरे होतं, तर ते आले आज. मम्मीनी त्यांना चहा घ्यायला बोलवलं आहे, आता येतीलच त्या. मी आत्याला उठवे तोपर्यंत चहा प्यायला. आल्या का?
काय ब्लॅक चालू आहे काय?
हां, कायचं ब्लॅक?
काय ब्लॅक चालू आहे काय?
हो आत्या चहा घ्यायला चला.
मग आता काय झोपल्या काय आले?
हे आमच्या अक्काजी, माझ्या मोठ्या सासूबाई. <laughs> या झाडांना पाणी टाकायचं बाकी होतं इकडच्या सगळ्या, यांना पाणी टाकून झालं आता. सगळ्या मस्त फ्रेश वगैरे होते. मग बाकीचं आवरते. हे बघा हरभरे वाळू घातले इथं आम्ही. आज मी वरती आले होते बघायला की हरभरे वाळले की नाही. मी काल वाळू घातले होते, म्हटलं चला बघून यावा आणि वरचं वातावरण बघून यावं काय. आज वारं खूप सुटले, कदाचित पाऊस पण येईल 1-2 दिवसांनी. बघा वातावरण कसं झालंय, असे डोंगर वगैरे सगळे निळे निळे झाले, आभाळ पण भारी वाटतंय. वारच खूप आहे ना, माझा आवाज नसेल येत तुम्हाला.
खिचडीसाठी बटाटे टाकले यात उकडायला. बटाटे उकडले की मग ते सोलून वगैरे घेते, मग खिचडी बनवते. चला तोपर्यंत गवत तोडून येते. गाय गाय पिळून झाली त्यांची, गवत तोडायचं बाकी. हे बघा आम्ही साबुदाणा वडे बनवतोय. मम्मी मला बनवून देत आहे, मी तळू राहिले. आत्या खाऊ राहिल्या, पप्पाचं झालंय खाऊन. चांगलं झालंय का आत्या?
चांगली झाली.
शिजल आहे ना?
हो.
हो.
आवडले का पण?
हो.
हो.
चांगलं खा मग पटापटा.
आणू आणि हो हो.
<laughs> पटापटा खा, संपले पाहिजे. अजून तुमच्या वाट्याचे, अजून आत्याच्या वाट्याचे 5 आहे याच्यात.
आता एक झालं.
असं चालतंय. कुत्रं वाघ आहे का?
मग एवढे कोणा खायचे?
कुत्रं वाघ आहे म्हणलं.
अयो नाही वाटतं.
करावं लागेल.
त्याला सोडून जावं लागेल.
अजून काळूला भाकर करावं लागेल. काळूचं तर ध्यानच नव्हतं राहिलं आज.
काळोजी करावंच लागेल.
मम्मी काळूला भाकर करू राहिल्या.
ती बाळूची पोरगी.
आताच फराळाचं पण झालं मस्त आणि भांडे वगैरे पण झाले. हे बघा किचन पण आवरून झालं मस्त. आता मम्मी पप्पा बाहेर बसले, थोडं वेळ त्यांच्यासोबत गप्पा मारते, मग झोपते, कारण की फराळ पण पोटभर झालंय. थोडा वेळ गप्पाच मारते.
वाटला का नाही?
हे पा, चला आताच वरती आले, पप्पा त्यांच्यासोबत गप्पा मारल्या मस्त. म्हटलं चला आता झोपायला जाऊ. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.